नमस्कार मित्रांनो, केतन बेडेकर यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो जाला ओढायला आणि बघूया जाला ओढायला किती मच्छी भेटत आहे. आणि इकडं आपला सुंदर असा स्पॉट आहे मित्रांनो, एक नंबर स्पॉट आहे. तर आता आपण या स्पॉटवरती आलेलो आहोत आणि बघूया आपल्याला किती मच्छी भेटते ती. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो जाऊया. बघा मित्रांनो, तिकडे जंजिरा किल्ला आहे आणि या साईडला राजपुरी गाव आहे. आणि आता आम्ही या स्पॉटवरती आलेलो आहोत जाला ओढण्यासाठी. तर बघूया किती मच्छी भेटते ती. पहिला अनुभव आहे इथं मित्रांनो आणि जागा पण मस्त, सगळीकडे फुलं नाही. तर बघूया मच्छी भेटते की नाही ती. हे बघा, भरपूर लाटा येतात. हे बघा, भरपूर लाटा येतात. आणि या बघा इकडे जाला आहे आणि या लाटांमध्ये मित्रांनो व्हिडिओ शूट करायला नाही भेटत. भरपूर लाटा आहेत मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर लाटा आहेत. हे बघा, आणि पाठीमागे जाला ओढायला आलो, भरपूर लाटा आहेत. तर बघा आता जाला, तर मित्रांनो हा बघा आता जाला काढलाय बाहेर. आता आपण हा वाढणार आहोत, बघूया. मित्रांनो आता जाला सोडताव.
पेऱ्याचा झाला.
पेऱ्याचा जाला आहे मित्रांनो, भरपूर असा लांब गेला बघा तिकडं. आणि लाटा पण भरपूर जोर जोराने आलेले आहे बघा. हे बघा लाटा पण भरपूर जोर, आणि तिकडे आपला जंजिरा किल्ला आहे, राजपूर व्ह्यू. हा बघा आता जाला सोडताव. पेऱ्याचा जाला मित्रांनो, भरपूर मोठा आहे.
ओय! ओय!
बघूया काय भेटतंय आजच्या व्हिडिओ बघायला. हा बघा आता झाडा वाढताव,
जाऊ का यांच्याकडे? आईला काठी तुटली.
भरपूर लाटा उठल्या ते बघा. आणि लाटी तुटल्या, लाटी पण तुटल्या. बघूया काय भेटतंय ते. पहिलाच पेरा मारा घेतलाय. आता लाटा बघा मित्रांनो, भरपूर लाटा आहेत. हे बघा भरपूर लाटा आहेत.
ही बघ,
तो बांबू आणता शकानी तो बघ.
दोन आणि भरपूर मेहनत आहे, त्याच्यात लाटा पण भरपूर येतात. आणि ही बघा काठी तुटलेली आहे, भरपूर लाटा असल्यामुळे काठी पण तुटलेली आहे. असू दे, तर बघूया काय भेटतंय, काय भेटतंय तो बघूया. भरपूर अशी ताकद लावायला लागतंय, बघूया काय भेटतंय. काय नाही, काहीच नाही. करकट आहे, आहे बारीक सारीक. हा बघा करकाडा, करकाट यायली सगळी, बहुतेक करकाट आहेत, चार पाच आहेत, जास्त नाही पण चार पाच आहेत. हा बघा इथं पण आहे, जास्त नाही.
काय काय आलाय?
आहेत रे बारीक सारीक, जास्त नाही काय. दाखवा बघा करकाटा, बहुतेक एक साईजची आहे सगळी. हा बघा इथं पेंड आहे रे जा.
हा घे.
हा बघ इथं पण आहे.
कुठली?
ही हा हा ढोंबा आहे, ढोमा ढोमा.
हाड हो डोम आहे.
एक ही काय आहे?
ही ही हे आहे.
हा तारल मग काटेरी.
नाही काटेरी.
हा बघ, हा बघ काहीतरी आहे.
अला हा बघ
हा बघ काहीतरी वेगळं आहे.
आहे काय रे?
काय आहे हा? काहीतरी आहे. <laughs> पापलेट नाही,
पापलेट.
वारा आहे.
वारा नाही.
वारा वारा चला चला पुढं काय आहे?
आधी हजार नाही.
तिकडं पण आहे का?
दाखव किती झाले. पहिला जाला वाढला मित्रांनो, तर पहिले जाला काय नाही भेटला, थोडासाच भेटला, करकाटी होती नुसती. तर आता बघूया इकडे जाला हा बघा, इकडे जाला आपला जुनताना. परत परत आम्ही जाला वाढणार आहोत. तर बघूया आता किती आपल्याला मच्छी भेटते ती. पहिले पण भेटली, एकाच्या कालवनापुरतं भेटलेली आहे. तर अजून बघूया किती भेटतंय. आणि पाऊस पण आलेला आहे बघा. तर जाळा आम्ही जमा करतो, नंतर आता तिकडे घेऊन जातो.
पण आपल्याकडे वाढायला जाम लागतं.
हा बघा
वारा पाहिजे तुम्ही असले नाही का?
केवढी मच्छी बघा,
आवरा आपण जा मारू.
ही बघा मच्छी. तर बघूया आता किती भेटतंय तो आपल्याला.
होता चेतन, तू इथं पकडशील, हे पकडशील जा.
बघा एक नंबर, एकदम खतरनाक. आणि बघा आपली
शिंगट्या विंगट्या नको येऊ आता.
जा की जा. हा बघा भरपूर मित्रांनो मावरा भेटलेला आहे आणि पाणी पण आलेलं आहे. आमची गालन झालंय. हा बघा भरपूर असा मच्छी पडलेली आहे, खतरनाक एकदम. काम पच्चीस.
वाटा लावा लागला.
ती राहू दे आधीच, ती राहू दे सगळेच ह्याच्यात, ती राहू दे. बाप रे खतरनाक रे, आई शपथ, एक नंबर रे, काम पच्चीस. आता भरती पण आलेली आहे,
या तुम्ही तिकडे नको.
भरती पण आलेली आहे, भरपूर भरती आलेली आहे. आणि मित्रांनो मच्छी बघा, एक नंबर मच्छी आहे. हे बघा सगळी मोठी मच्छी आहे, भोई मच्छी आहे. आणि इकडे तर बघा मित्रांनो भरपूर आहे, एक नंबर काम पुरा पच्चीस, एक नंबर.
त्या राहू दे, त्या राहू दे, त्या राहू दे.
हा नंतर करू.
हे बघा, ही टोल आहे, टोल.
ठीक आहे.
मित्रांनो भरपूर मच्छी आहे, एक नंबर, पुरा काम पच्चीस झालेला आहे. आणि आता ही बघा भरपूर मच्छी आणि इकडे तर बघा मित्रांनो एक नंबर. हे बघा मित्रांनो, हे बघा टोल, हे बघा टोल, चल घे.
टोल भेटले तू नको करू काय तुटल चांगला.
हे बघा मित्रांनो भरपूर अशी मच्छी पडलेली आहे,
मित्रांनो आता आमची धांदल झालंय.
खूप मच्छी पडलेली आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या पेऱ्यामध्ये भरपूर मच्छी पडलेली आहे.
दिवसभराची कमाई असं आली हो.
हे बघा, ओ भाई एक नंबर. हे बघा मित्रांनो किती मच्छी आहे, खतरनाक, पुरा काम पच्चीस, खतरनाक.
त्यांना टाईट,
चल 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 टाक. हे बघा मित्रांनो, हे शिंगटी असेल पक्का काम झालं. चला आता भरपूर
ही सगळी घ्या, गेली तर काय नाही होत.
त्यांना टाईट भाऊ.
उचलून दाखव रे. हे बघा मित्रांनो खतरनाक, पुरा काम पच्चीस यार,
बघ बघ झाल्यावर आहे बघ. एक पण सोडू नको.
एक पण नाही सोडायची.
मित्रांनो झालं नाही ते आलं काय मच्छी हो. ही बाहेरची दाखवली नुसती.
आणि मित्र दुसऱ्या पेऱ्याला भरपूर मच्छी आलेली आहे.
हे घे रे,
कोळी मच्छी सगळा मिक्स मच्छी आहे, पण जास्त करून भोई मच्छी आहे.
अरे लवकर.
तर मित्रांनो बघितले असेल एक नंबर मच्छी भेटलेली आहे. आणि अजून मारणार आहोत, पण रात्र भरपूर झाली आहे, त्यामुळे काही जास्त दाखवाय भेटणार नाही. पण असू दे, बघू किती दाखवा भेटते तेवढं आपण दाखवायचा प्रयत्न करू. तर हे बघा भरपूर अशी मच्छी आहे. हे बघा पुरी आखी म्हणजे अशी अर्धी झालेली आहे पुरी.
हे किती मोठे रॉड
हे बघा
आता
एक नंबर. हा
चला घेऊया.
चला या दुसरा घेऊया. चला एकदा दाखव रे भावा.
फाटली ती.
हे बघा मित्रांनो एक नंबर, असू दे. तर एक नंबर खतरनाक यार. तर चला.